अगं मानसी, एवढी सगळी मच्छी कुठून आणलीस आणि कितीला आणलीस?
अहो, ही सर्व मच्छी आम्ही आणली आहे मालाड मार्केटवरनं. हे बघा, हे खेकडे, बोंबील, पापलेट, माकलं आणि हे
पापलेट तर केवढे मोठे आहेत.
आणि हे
प्रॉन्स.
आर्नोला हे खूपच आवडतात. आणि ही कितीला आणली आहे हे तुम्हाला बघायचं असेल तर आमचा ब्लॉग पूर्ण बघा.
ठीक आहे, चला मग ब्लॉगला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, Marathi jodi यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी पुन्हा एकदा आलोय मालाड मार्केटला. मालाडचं मच्छी मार्केट तर तुम्हाला माहीतच आहे. आज मला भरपूर मच्छी घ्यायची आहे, तर बघा मच्छीचे भाव आणि कोणती कोणती मच्छी मिळते ते आपण या ब्लॉगमध्ये बघणार आहोत. तर तुम्ही हा ब्लॉग पूर्ण बघा. मी एंट्री केलेली आहे मार्केटमध्ये आणि तुम्ही बघू शकता पुढे जे लोक सगळे बसतात ते साफ करायला बसलेले असतात आणि आतमध्ये पूर्ण मार्केट आहे. तर हे साफसफाई इथे मच्छीची करून घ्यायची असेल, मच्छी साफ करून घ्यायची असेल तर पुढे यायचं इकडे पुढच्या साईडला जिथे एंट्री होते तिथे. आणि इथून मग आता मार्केट चालू होत आहे जवळपास. हे बघा मच्छी बघा तुम्ही कोणती कोणती मच्छी, हलवा बघा केवढा मोठा आहे, सुरमई बघा केवढी मोठी आहे, पापलेट पण मोठे मोठे. रावस आहे का? रावस खूप मोठा आहे,
फोटो कोणाला काढतोय? तुला घ्यायचाच लागेल. फोटो काढ ना तू.
व्हिडिओ काढलाय.
अर्धा पण आहे.
छोटा नाही यातला, खूप मोठा आहे. कसा आहे?
आपण छोटी नाही विकत ना, आपण माणसं मोठे आहेत ना.
बरोबर,
तीन रुपयाला एक आहे, तीन हजारला एक.
तीन हजारला एक. बापरे, हा बघा रावस बघा, नको.
बघा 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 आणि बघूनच फोन बनवा.
हजारला एक डझन. मला सहा पाहिजेत. खूप महाग बोलताय. तर फायनली मी तीनशे रुपयाला सहा खेकडे घेतले. हे बघा खेकडे मोठे मोठे आहेत. मार्केटला या आणि खेकडे घेऊन जा, खूप स्वस्त आहेत सध्या. रविवार असल्यामुळे मालाड मार्केटला खूप मच्छी आहे. हे बघा मी खेकडे घेतलेले आहेत, अजून मला पापलेट बघायचे आहेत. ताई पापलेट कसे दिले? पापलेट
आठशेचा वाटे दादा, आठशेच आहे, साडेचारशेला देतो.
मला आठशेला मला सांगितले होते पापलेट सहा, पण शेवटी ताईंनी मला चारशेला आणखीन ॲड करतायत. <laughs> तर मला बोलता बोलता ताईंनी मध्येच थांबवलं होतं. तर पापलेट ताईंनी मला सांगितले होते, ताई किती सांगितले होते?
सांगायला मी आठशेला बोलली.
आठशेला बोलल्या होत्या, पण आता त्यांनी मला चारशेला द्यायला तयार झालेले आहेत. बघा पापलेट तुम्ही बघू शकता, मोठे मोठे पापलेट आहेत. तर मी पापलेट घेतलेले आहेत. आता ताई द्या एक वाटा द्या, कोणताही द्या, मोठावाला द्या.
कुठलीही घ्या भाऊसाहेब.
हा हा द्या.
तरी चारशेला मी घेतलेले आहेत सहा पापलेट.
आमच्याबद्दल म्हणजे आमचं होलसेलचं मार्केट आहे हे आणि आम्ही रिझनेबलच प्राइसनी देतो फिश.
ओके ओके. मालाड मार्केटला येऊन जर तुम्ही आतमध्ये सरळ आलात तर हे बघा, मला स्वतःला आता ही मच्छी मिळालेली आहे फक्त चारशे रुपयामध्ये सहा पापलेट. तर तुम्ही नक्की या.
आणि ती पण ताज्यातली आहे, ताज्यातले फिश आहेत.
ताज्यातले फिश आहे, फ्रोझन माल नाही आहे. तुम्ही हलवा बघू शकता केवढा मोठा आहे ते. हा रावस बघा, पण रावस जो आहे तो बाहेर मी विचारला तर मला तीन हजार सांगितले, या ताईंनी मला डायरेक्ट अठराशे रुपये सांगितले. आणि सुरमई कशी?
सुरमई बाराशेची आहे, ती पण आठशेला येणार.
बाराशेची आहे, ती पण आठशेला नाही. एक सुरमई या, तीन नाही. चला धन्यवाद.
Thank you Bhausaheb. आणि तुमच्या चॅनलला
Marathi jodi Marathi jodi चॅनलला सपोर्ट करा.
Marathi हां सपोर्ट करा.
<laughs> Thank you thank
Thank you Bhausaheb.
you. या ताईंकडे बघा बोंबील आहे. ताई कसे ते बोंबील?
दोनशेच्या दीडशेला.
अच्छा, दीडशेला त्या द्यायला तयार आहेत. तर हे जवळपास तीस बोंबील मी घेतोय, द्या दीडशेचे द्या. बघा बोंबील बघा किती छान आणि मोठे मोठे आहेत.
मस्त आहे बोंबील. अरे द्यायचे बोंबील आहे.
ह्या आहेत माकले, हे तुम्हाला माहिती आहे. हे आहे माकले. हे माकले जवळपास आहे साडेतीनशे रुपयाचे, पण मला आमच्या घरात जास्त खात नाहीत. तर हे शंभर रुपयाचेच माकले आता मी घेतोय. ठीक आहे, बरं आहे. पण शंभर रुपयाचे माकले बघा किती, जवळपास दहा एक असतील माकले. पण पापलेट घेतलं, पापलेट घेतलं बघा, एवढं सगळं घेतलंय. पापलेट, खेकडे. आता प्रॉन्स मला सांगा कितीला देणार ते? हां, खूप जास्त बोलताय. नाही नाही नाही, भरू नका तुम्ही, लगेच भरायला लागताय. <laughs> नाही नाही, नको नको, मी बघतो प्रॉन्स बघतो. भरपूर मच्छी मी घेतले ऑलरेडी, मी बघतो बघतो. खेकडे घेऊन झालेले आहेत, खेकडे घेऊन झालेले आहेत, पापलेट माझं घेऊन झालेलं आहे. बाकीची पण मच्छी बघा, इथं लेप मच्छी पण आहे. पापलेट, खेकडे, अजून मी घेतलेला आहे बोंबील, बोंबलासोबतच अजून घेतलेला आहे माकले. तर बघूया अजून बांगडे वगैरे घ्यायचेत का, विचारतो बायकोला फोन करून. बांगडे कसे आहेत? हा, दीडशेला, दीडशेला.
दीडशेला सहा.
हा होता चारशेचा वाटा बोलत होत्या, नंतर तीनशे, पण शेवटी अडीचशेला हा मी वाटा घेतलेला आहे बार्गेनिंग करून. मावशी थोडं लावून द्या ना,
अरे दादा, हीच मी स्वस्त देते, लावायला नको बोलू.
लावायला तयार नाहीत त्या.
चारशेचा वाटा आहे तो.
चारशेचा वाटा पण मी अडीचशेला घेतलेला आहे. बघा कोळंबीचा हा वाटा बघा. त्यामुळे मालाड मार्केटला नक्की या आणि स्वस्तात स्वस्त जास्तीत जास्त मच्छी घेऊन जा. या ताईंकडे या नक्की प्रॉन्स घ्यायला. तर अशा प्रकारे मी हे बघा जवळपास तीन साडेतीन किलो मच्छी झाली आहे जवळपास. तर मार्केटच्या बाहेर निघतोय, फार दमलोय. तुम्ही पण मालाड मार्केटला या नक्की आणि आमचा हा ब्लॉग पूर्ण बघा. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तिथपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.